बाजीप्रभूंविषयी बोलायचं झालं तर सत्याची कास आणि उत्तमाचा ध्यास जर त्यांच्याकडे नसता तर त्यांनी शिवरायांचं ऐकलंच नसतं आणि मग मग इतिहास काही वेगळाच घडला असता. तर bajiprabhu आता शिवरायांच्या गटात येऊन सामील झाले होते. मग पुढे बाजीप्रभूंनी शिवरायांच्या आदेशावरून कुठे कुठे बाजी मारली हे ऐकूया. महाराजांना येऊन मिळाल्यानंतर बाजीप्रभूंची सुरुवातीची कामगिरी ही देखील महत्त्वाची होती. बाजींना गटात सामील करून राजांचं खूप मोठं काम पार पडलं होतं. आजवर बाजीप्रभूंनी प्रधान म्हणून सिंधचा जो कारभार पाहिला होता, ज्या पद्धतीनं ते काम चालत आलं होतं, तसा शिवाजी महाराजांचा राज्यकारभार नव्हता. प्रजेच्या हिताचे शक्य तितके नियम असल्यानं कारभार एकेरी होता. शिवाय कारभारापेक्षा स्वराज्याचा विस्तार करणं त्यांच्याप्रती जास्त महत्त्वाचं होतं. त्यामुळे एकूण सूत्र, कारभार कसा चालतो ह्याची ओळख बाजीप्रभूंना होणं खूप गरजेचं होतं आणि म्हणूनच महाराजांनी बाजींना raigad बोलवणं धाडलं. जे आजवर फक्त कानांनी ऐकलं होतं त्या गडाची अद्भुत कथा फक्त लोकांकडून ऐकली होती, तो गड साक्षात बघायला मिळणार होता. शिवाय समस्त रयतेची माय असलेल्या जिजाऊ यांचं प्रत्यक्ष दर्शन बाजीप्रभूंना होणार होतं. आपल्या मालकाचं हे खरं वैभव आणि प्रत्यक्ष मालकानं भेटीचा सांगावा धाडला यानं बाजीप्रभूंचा आनंद गगनात मावत नव्हता. raigad जाताना काय नेऊ आणि काय नाही असं त्यांना झालं होतं. त्यांनी तिकडे सर्वांची ओळख करून घेतली. वयानं मोठे असल्यानं त्यांच्याबद्दल महाराजांच्या मनात अपार आदर होता आणि विश्वासही. bajiprabhu गडावर आल्यानंतर त्यांना परके वाटू नये आणि काही कमी पडू नये याची सुद्धा महाराजांनी काळजी घेतली होती. बाजी आल्यानंतर त्यांची सगळी देखभाल करून आदरातिथ्य करून मग महाराजांनी कामाचं बोलण्यास सुरुवात केली. कृष्णाजी बांदलांचा रोहिडा आता स्वराज्याचा भाग होता, पण महाराजांनी बांदलांचं वतन त्यांनाच परत केलं आणि रोहिडा किल्ल्याची संपूर्ण जबाबदारी बाजीप्रभूंवर टाकून महाराज मोकळे झाले. एखादा किल्ला वापरात ठेवायचा म्हटला आणि त्याहूनही शत्रूला टक्कर देता येईल या पद्धतीने ठेवायचा असेल तर हे फार बुद्धिमत्तेचं काम. ही मोठी जबाबदारी पेलण्यास बाजी तयार झाले खरे, पण तो विश्वास सार्थकी लावण्यासाठी त्यांना प्रचंड मेहनत करणं गरजेचं होतं. दुसऱ्याच दिवशी सिंध गाठून तात्याबांना हाताशी धरून ते कामाच्या नियोजनाला लागले.
तात्याबा म्हणजे बाजींच्या वडिलांसोबत अनेक वर्ष काम केलेला अनुभवी माणूस. आपल्या हाताशी इतर मंडळींना घेऊन त्यांनी कामाला सुरुवात केली. गडावर राहण्याची जागा तपासून घेणं, मुतपाकखाना पाहणं, प्रत्येक दरवाजाची सुरक्षितता पडताळणं, बुरुज बांधणं, आधीच्या बुरुजांची डागडुजी करणं अशी अनेक लहान मोठी कामं आवरून रोहिडा स्वराज्यात सामील होण्यास खऱ्या अर्थानं तयार झाला होता. तो पाहण्यास खुद्द महाराज आले होते. पण त्याहून आनंद म्हणजे महाराज bajiprabhu आणि फुलाजींच्या घरी पहिल्यांदा येणार होते. आल्या आल्या गुळपाणी, बसण्यासाठी आसन, जेवणाचा बेत या सर्वांची उत्तम व्यवस्था झाली होती. महाराज आल्यानंतर गौतमाई आणि सोनाबाईंनी त्यांना ओवाळून घरात घेतलं. bajiprabhu आणि फुलाजींच्या चेहऱ्यावर खूप दिवसांनी एवढा निखळ आनंद पाहायला मिळत होता. रोहिड्याची ही जबाबदारी संपते न संपते तोच bajiprabhu आणि फुलाजींकडे महाराजांनी दुसरी कामगिरी सोपवली. जसलोडगड स्वराज्याच्या दृष्टीनं नव्यानं उभारणं गरजेचं होतं. किल्लेदार म्हणून वावरणाऱ्या आणि महाराजांचा विरोधी असलेल्या विठोजींनी आपण स्वराज्यात नाही म्हणून गडावर तिळभरही सुधारणा केल्या नव्हत्या. bajiprabhu गडावर येत आहेत हे समजताच त्यांच्या कपाळावर आठ्या उमटल्या. महाराजांचा स्वराज्याचा चालवलेला निव्वळ खेळ आहे असं त्यांचं म्हणणं होतं. बाजीप्रभूंनी मोजक्या माणसांसह आणि शिबंदीसह जसलोडगड गाठला. विठोजींची समजूत घालून त्यांना आपल्या बाजूस वळवून घेतलं. या बाबतीत bajiprabhu म्हणजे तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवून असणारा माणूस. गडाचं काम मोठ्या थाटात सुरू झालं. त्याची दुरुस्ती, बुरुजांची दुरुस्ती, देवीच्या मंदिराचं बांधकाम, कोठारघर, किल्लेदाराचा वाडा, शिबंदी ठेवण्याची खोली, तोफांच्या जागा आणि महत्वाचं म्हणजे दारुगोळा साठवण्यासाठी जागा, या बारीक सारीक गोष्टींमध्ये बाजीप्रभूंनी लक्ष दिलं होतं. या नव्यानं तयार झालेल्या गडाला महाराजांनी मोहनगड हे नाव दिलं आणि किल्ल्याचं किल्लेदार पद विठोजींच्या नावी कायम ठेवलं. स्वराज्यात सामील होणारा प्रत्येक गड, किल्ला आणि त्याचे किल्लेदार हे स्वराज्यासाठी किती महत्वाचे असतात आणि त्याकरता त्यांना सुसज्ज ठेवणं किती महत्वाचं असतं हे शिवरायांच्या या समस्त कृतींवरून लक्षात येतं.
दिलेली प्रत्येक जबाबदारी बाजीप्रभूंनी बेशक उत्तमरित्या पूर्ण केली होती. या कामावर महाराज खुश होते. दिवसेंदिवस त्यांना आपण घेतलेल्या निर्णयाबाबत अभिमान वाढत होता. पण आता वेळ होती ती मोहिमेला सामोरं जाण्याची, तलवार हाती घेऊन शत्रूला जरब बसवण्याची, महाराजांबद्दल असलेलं अपार प्रेम कृतीत उतरवण्याची. महाराजांनी एकूणच दख्खन आणि आसपासच्या प्रदेशात शत्रूच्या छावणीत आपली दहशत निर्माण केली होती. त्यामुळे आदिलशाही, निजामशाही, मुघल सगळेच शिवरायांच्या विरोधात नवनवीन खेळी आखत असत. महाराजांनी आदिलशाहीला पार दणाणून सोडलं होतं. एका पाठोपाठ एक गड जिंकून त्यावर भगवा रोवला होता. विजापूरकरांच्या तावडीतील जास्तीत जास्त प्रदेश आणि रयता स्वराज्यात सुखरूप आणली होती. आदिलशाही सरदार जेव्हा जेव्हा शिवरायांच्या वाटेला जात तेव्हा तेव्हा त्यांची हार पक्की होती. पण तरीही या आदिलशहानं त्यांच्या या कर्मांना पूर्णविराम लावला नाही. अखेर शिवरायांना ठार करण्यासाठी आदिलशाही दरबारात सभा भरवली गेली. पण त्या सभेतही शिवरायांना हरवू शकेल किंवा त्यांना जिवंतपणे दरबारात हजर करू शकेल असा कोणीच नव्हता शिवाय त्या एकाच्या. तो आला, विडा उचलला. खान स्वराज्यावर चालून येण्यास पूर्ण तयार होता. सोळा वर्षे वाईचा सुभेदार असलेला हा अफजल खान म्हणजे चालतं बोलतं वादळ होतं. बघणारा जागेवर थरथर कापेल असं त्याचं बलाढ्य रूप होतं. भरभक्कम अतिबलाढ्य शरीर, हजारोंची फौज, तोफा, हत्ती अशी सज्ज सेना, हे सगळं घेऊन तो पुण्यावर चाल करून आला. फक्त पुण्यावर चाल करून त्याचं समाधान होणार नव्हतं, म्हणून येताना दिसेल तो आणि जमेल तसा स्वराज्याचा मुलूक उद्ध्वस्त करत तो येत होता. ही बातमी कळताच महाराजांनी bajiprabhu आणि फुलाजीला बोलावून घेतलं. बैठकीत खानावर विजय मिळवण्यासाठी योजना आखली गेली. पण राजांच्या जीवाची भीती होतीच. सदरेवर ठरलेल्या युक्तीप्रमाणे सारं घडणार असल्यानं तळ लगेचच प्रतापगडी हलवला गेला. महाराजांची युक्ती प्रत्यक्षात सफल झाली. खान जावळीत उतरला होता. प्रत्येकाला ठरल्याप्रमाणे जागा आणि काम दिलं गेलं होतं. bajiprabhu महाबळेश्वराच्या माथ्यावर होते. जावळीतून खानाच्या एकाही सैनिकाला आणि सरदारांना बाहेर पडू न देण्याची महत्वाची कामगिरी बाजींकडे होती. तळाशी त्यांच्या भेटीत काही घडलं तर पळालेली सेना जावळीच्या बाहेर नाही पडली पाहिजे असे महाराजांनी स्पष्ट आदेश दिले होते.
पण जो शरण येईल त्याला सोडून देण्याचे आदेशही महाराजांचे होते. युद्ध आणि लढाई बाजीप्रभूंना नवीन नव्हती, पण महाराजांच्या समवेत त्यांच्या जीवाची सुरक्षा ध्यानी ठेवून स्वराज्यासाठी लढलेली bajiprabhu देशपांडेंची ही पहिली लढाई होती. प्रतापगडी परतल्यावर महाराजांना झालेल्या जखमा पाहून बाजी भावूक झाले. त्यांचे डोळे पाणावले. आपल्या धन्याला झालेला त्रास त्यांना असा समोर डोळ्यांनी पाहवत नव्हता. पण अफजल खानाचा वध झाल्यानं विजयोत्सव साजरा होत होता. विजयाचा सण साजरा करतो न करतो तेव्हाच दुसरीकडून आक्रमणाची वार्ता यायची. कोणालाच सवड अशी मिळत नव्हती. निरोप आला की भरल्या ताटावरून उठून जाणाऱ्यातले bajiprabhu होते. त्यामुळे अनेकदा सोनाबाई आणि गौतमाई यांना डोळ्यास पदर लावावा लागे. पण बाजीप्रभूंनी आपल्या एवढंच सामर्थ्य आपल्या पत्नींना दिलं होतं. एका आईने आपला पुत्र, पत्नीने आपला पती, मुलाबाळांनी आपला बाप आणि या सगळ्यांनी आपलं सुख स्वराज्यासाठी अर्पिलं होतं. तेव्हा या लढाईत आपला पती त्याचं कर्तव्य बजावतोय, हाच त्याचा हातभार आहे आणि यात एक पत्नी म्हणून त्याला मानसिक आधार देणं पत्नीचं कर्तव्य आहे, अशी योग्य समजूत घालून bajiprabhu मोहिमेवर निघायचे. पण कितीही झालं, मनाची समजूत घातली तरी नवरा तो नवरा असतो. पण bajiprabhu देशपांडे हे आता महाराजांच्याच नव्हे तर जिजाऊ मासाहेबांच्या देखील विश्वासातलं नाव झालं होतं. त्यामुळे कामगिरी दुप्पट झाली होती, जबाबदाऱ्या वाढल्या होत्या.